नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारचं ठरलं कर्जमाफी जाहीर, पाहूया संपूर्ण बातमी. काल झालेल्या राज्य सरकारच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांसह महत्त्वाच्या नेत्यांची उपस्थिती होती. पावसाळी अधिवेशन सुरू झाल्याने या अधिवेशनामध्ये महिलांसाठी व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले. मात्र राज्यातील शेतकऱ्यांचे डोळे हे कर्जमाफीकडे लागले आहेत. त्यातच त्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपसह इतर सत्तेतील पक्षांना मोठा फटका शेतकऱ्यांचा बसला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपसह इतर सत्तेतील पक्षांना मोठा फटका शेतकऱ्यांचा बसू शकतो. यामुळे या बैठकीत कर्जमाफीवर तोडगा निघाला असून राज्यातील शेतकऱ्यांना थेट 2.5 लाखांपर्यंत कर्जमाफी देण्याची तयारी या ठिकाणी राज्य सरकारने आता सुरू केली आहे आणि या संदर्भातील मोठी घोषणा 10 ते 15 दिवसात होण्याची शक्यता सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधीच शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी मिळू शकते अशी माहिती आता या ठिकाणी समोर आलेली आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का हे आपल्याला बघावं लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.